सगळी माहिती आहे. पैठणवरनं रोज छत्रपती संभाजीनगरला जायची, पण वडिलांची अवस्था बघितली आणि शेवटी तिने स्वतःच आत्महत्या करून घेतली. आम्ही आमच्या पोरांना शाळेसाठी चार पैसे देऊ शकत नाही. काय अवस्था करून ठेवली आहे? कसा देश महासत्ता होईल उद्याचा? आता तर वीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करायचा खाजगी निर्णय या सरकारने घेतला. बासष्ट हजार शाळा खाजगी कंपन्यांच्या घशात टाकल्या आणि समूह शाळेच्या माध्यमानं अठरा हजार चारशे त्र्याहत्तर शाळा बंदच करायचा निर्णय घेतला. म्हणजे आमची पोरं एक तर शेतकऱ्याला शिकवता येत नाही, जो शिकवायचा प्रयत्न करतोय त्याच्यासाठी आता शाळेची दारच बंद. कशी घडतील पोरं ही आमची? सत्तर टक्के लोक या देशातली शेती करतात. त्या जगाच्या पोशिंद्याची अवस्था नेमकी कशी आहे आज? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, अकरा हजार रुपये क्विंटल सोयाबीनला भाव होता. आज सोयाबीनचा भाव झालाय चार हजार पाचशे रुपये. का झाला माहितीये? सोयाबीनचे दर कुणी पाडले माहितीये? या केंद्र सरकारने, मोदी सरकारने एक लाख अडतीस हजार कोटीचं खाद्यतेल आयात केलं. एकशे पासष्ट लाख टन सबब तेल देशात आलं. आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनची गरजच नाही, म्हणजे सोयाबीन पडून राहिलं. कांदा चांगला झाला, कांद्याला परदेशात दर होता, चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं, परत कांद्यावर निर्यात बंदीच घातली, परदेशातला दर उतरला, मग निर्यात बंदी उठवली. तुम्हाला माहिती आहे, भारत हा जगभर कांदा निर्यात करणारा सगळ्यात विश्वासार्ह देश होता, पण केंद्र सरकारच्या धोरणामुळे भारतातल्या शेतकऱ्यांचा कांदा परदेशात गेलाच नाही. सबब जगानं पाकिस्तानचा कांदा विकत घेतला. हे केंद्र सरकार कुणाचं भलं बघताय? भारतातल्या शेतकऱ्यांचं का पाकिस्तानच्या शेतकऱ्यांचं? आमच्या शेतकऱ्याला कांदा परदेशात पाठवून न दिल्यामुळे जगानं पाकिस्तानचा कांदा घेतला, त्यांचं भलं झालं. तुम्हाला माहिती आहे, पूर्वी असं म्हणत होते की एक क्विंटल कपाशी आणि एक तोळा सोनं यांचा दर एकच होता, एकच होता दर. एक तोळा सोनं आणि एक क्विंटल कपाशी यांचा दर एकच होता. आज सोनं गेलंय अठ्याहत्तर हजारावर आणि कपाशी आले सात हजारच्या आत. हे राज्य शेतकऱ्यांचं आहे. केंद्रात बसलेलं हे मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे, हे पहिलं आपण नीट लक्षात ठेवा. गेल्या काही दिवसामध्ये साडेसतरा लाख लोकांनी देश सोडला. अडीच टक्के लोक अशी होती ज्यांची संपत्ती पाचशे कोटीपेक्षा पुढं, ते इथं उद्योग निर्माण करू शकत होते पण गेले. आणि सत्त्याण्णव टक्के आमची तरुण पोरं इथं नोकऱ्यांच्या संध्या नाहीत म्हणून परदेशात निघून गेली. तिकडं मी परवा दुबईला गेलो होतो, मला वाटलंच नाही मी दुबईत आहे, आपलीच गँग सगळी. म्हणले इकडं काय, म्हणले तिकडं काय आहे, तिकडं काय नाही म्हणून इकडं आहे.
अरे आपली माय पंढरी सोरमची पोरं परदेशात का निघाली? नोकऱ्या नाहीत म्हणून. तुम्हाला माहिती आहे, ऍपल मध्ये चौतीस टक्के भारतीय पोर आहेत, मायक्रोसॉफ्ट मध्ये बत्तीस टक्के भारतीय पोर आहेत, इंटेल मध्ये सतरा टक्के भारतीय पोर आहेत, आयबीएम मध्ये सत्तावीस टक्के भारतीय पोर आहेत आणि अमेरिकेची अंतराळ संशोधन नासा त्याच्यामध्ये छत्तीस टक्के भारतीय मुलं आहेत. म्हणजे आमच्या पोरांच्या बुद्धी संपदेचा वापर आमच्या देशाची अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी नाही, इतर देशांची अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी होतोय, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ऐंशी कोटी जनता रेशनच्या धान्यावर जगते, ऐंशी कोटी म्हणजे या गोष्टीची लाज बाळगायची सोडली आणि हे सरकार जाहिरात करतोय ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत रेशन देतो. अरे दिवाळी सारखा सण साजरा करायला सुद्धा शंभर रुपयाचा आनंद शिधा द्यावा लागतो, इतकी परिस्थिती बिघडली आमच्या लोकांची. आणि तुम्ही काय सांगता हे? कधीतरी आम्ही शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. एका राजाच्या दरबारात एक गायक आला, गाण्याची मैफल चालू झाली आणि गाण्याची मैफल चालू झाल्यावर गायकानं गाणं चालू केलं. इतकं सुंदर गायला की राजा प्रचंड खुश झाला. अप्रतिम, बहुत खूप, मी भयान खुश आहे तुझ्या गाण्यावर, पंधरा लाख तुझ्या खात्यावरच जमा करतो. राजाचं बक्षीस ऐकल्यावर गायकाला जे हुरूप चढला, पंधरा लाख खात्यावर म्हणजे विशेष मिटला म्हटला. त्यांना आणखी गाणं चांगलं म्हणायला सुरुवात केली. चांगलं गाणं, चांगलं गाणं, इतकं चांगलं गाणं म्हटला. राजा भयान खुश, म्हटला पक्क घर दिलं, चल. आता तर गायकाला ऊर भरूनच आला, तो आणखी चांगलं गायला लागला. राजा आणखी खुश झाला, तुझ्या पोराला नोकरी दिली, चल. गायक इतका खुश, मैफल संपली, संध्याकाळी घरी आला, बायकोला सांगितलं राजानं माझं गाणं ऐकलं, राजा इतका खुश झाला की पंधरा लाख खात्यावर जमा करतो म्हटला, पोराला नोकरी देतो म्हटला, आपल्याला पक्क घर देतो म्हटला. बायको म्हणली बरं झालं बाई, आता अच्छे दिन येणार. पण बायको वाटच बघत बसली, महिना झाला, वर्ष झालं, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, शेवटी बायको वैतागली, नवऱ्या म्हणाली गप उठायचं आणि राजाकडे जायचं, ते पंधरा लाख पक्क घर आणि पोराची नोकरी घ्यायची आणि मग घरला यायचं. बिचारा निमूटपणे राजाकडे गेला, म्हटला चार वर्षापूर्वी महाराज मैफल झाली होती, माझं गाणं ऐकलं तुम्ही लय खुश झाला, माझ्या खात्यावर पंधरा लाख जमा करतो म्हटला, नंतर पक्क घर देतो म्हटला, पोराला नोकरी देतो म्हटला, पण महाराज अजून काहीच जमा नाही. तसे महाराज म्हणले हे बघ, तुझं गाणं ऐकलं की माझे कान खुश व्हायचे आणि माझं बक्षीस ऐकलं की तुझे कान खुश व्हायचे, या देण्या घेण्याचा विषय येतो कुठं? आमचं दुसरं काय झालंय, त्यांनी घोषणा करायच्या आम्ही खुश, आम्ही मतं द्यायची ते खुश, देण्या घेण्याचा विषय आहे कुठं? आता मोदीजी की गॅरंटी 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 म्हणून सांगतात, तर त्या गॅरंटीचं वॉरंटीचं काय? दोन हजार बावीस ला देश महासत्ता होणार होता, आता चोवीस ला सांगतात सत्तेचाळीस ला महासत्ता होईल म्हणून. विचारा ना, काय झालं पंधरा लाखाच्या तुमच्या गॅरंटीचं? काय झालं दोन कोटी नोकऱ्यांच्या गॅरंटीचं? काय झालं दोन हजार बावीस पर्यंत पक्की घरं देणार होता त्या गॅरंटीचं? काय झालं नमामी गंगेच्या स्वच्छता अभियानाचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारणार होता त्याचं? काय झालं इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारणार होता त्याचं? काय झालं आदर्श गावांचं? काय झालं स्मार्ट सिटीचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं?
अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी स्वतःचा पक्ष तरी आत्मनिर्भर करा. अहो, या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एकशे सोळा उमेदवार यांचे बाहेरचे आहेत, एकशे सोळा. गाडीवर पुरावे घेणार होते आणि चक्की पिसिंग पिसिंग करणार होते, घेऊनच टाकले. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेसचे आदर्श नेते घेतले, मनसे घेतली. मला वाटलं आता तरी थांबतील, ह्यांनी धाराशिवचे पण चार गडी वडले. अरे तुमचं चाललंय काय? तुमच्या लक्षात येईना काय चाललंय. वन नेशन वन टॅक्स सारखी त्यांना वन नेशन वन पार्टी बनायचं आहे. या देशात दुसरा पक्षच नको, या देशात फक्त एकच पक्ष भाजपा, बस, दुसरा नकोच काय. हे लोकशाहीला घातक आहे. आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून सांगत नाही हुकुमशाही येते. ही वस्तुस्थिती काय चालली ती बघा. कालच्या निवडणुकीमध्ये सुरतमध्ये पहिला भाजपचा उमेदवार जिंकून आला का काँग्रेसच्या उमेदवार. चंदीगडमध्ये महापौरपदाची निवडणूक झाली, आठ अर्ज सरळ बाद केले डोळ्या देखत त्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याने. नशीब सीसीटीव्ही होता, सगळं कळलं. आणि सुप्रीम कोर्टानं त्याचं वर्णन करताना म्हटलं, it's a murder of democracy, हा लोकशाहीचा खून आहे. ही वस्तुस्थिती आहे इथली. ही स्वीडन स्थित एक संस्था आहे.